साठ टक्के लोकांकडे कॉम्प्युटर नाही आहे, त्यांना ऑपरेट करायचं अजून माहीत नाही. हा आता प्राथमिक अवस्थेत असणारा हा व्यवसाय आणि त्याला एवढं हायटेक टेक्नॉलॉजी आणून आणि हे सगळं करून आमच्या लोकांना ते ऑपरेट करणं आणि हँडल करणं हे शक्यच होणार नाही.
आज संपूर्ण राज्यभरामध्ये बी बियाण्यांच्या व्यापाऱ्यांनी आज अ, राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मी आज खरं तर baramatiच्या अ, या अ, व्यापाऱ्यांसोबत आहेत. नेमकं आजचा संप नेमकं काय का पुकारलेला आहे, त्यांचं आधीचं म्हणणं काय हे आपण जाणून घेण्यासाठी थेट थेट आज, आज आपण baramatiमध्ये आहेत. सर, काय सांगाल, आज राज्यव्यापी संप पुकारला, नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत?
धन्यवाद. आज आमची महाराष्ट्राच्या स्तरावरती माफदा नावाची संघटना आहे. ह्या संघटनेमार्फत आज आम्ही राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे आणि तो बंद पुकारायचं कारण असं की केंद्र शासनाने आमच्यावरती Sathee portal two Sathee app जे आहे याचं आमच्यावरती कंपल्सरी केलेलं आहे. आणि त्यामध्ये काय आहे असं वेगळं, तर वेगळं असं त्यात केलेलं आहे की हे सगळं कॉम्प्युटराईज आहे. आणि आमचे आज जर पाहिलं तर खेडोपाडी सगळे आमचे व्यापारी आहेत, यांच्याकडे साठ टक्के लोकांकडे कॉम्प्युटर नाही आहे, त्यांना ऑपरेट करायचं अजून माहीत नाही. हा आता प्राथमिक अवस्थेत असणारा हा व्यवसाय आणि त्याला एवढं हायटेक टेक्नॉलॉजी आणून आणि हे सगळं करून आमच्या लोकांना ते ऑपरेट करणं आणि हँडल करणं हे शक्यच होणार नाही. आणि हे सगळं आमच्या माहे म्हणजे आमचं मतं जाणून न घेता हा आमच्या सगळ्यावरती लादलेला हा निर्णय आहे. केंद्र शासनाने ऑल इंडिया लेवलवरती हा नियम लादलेला आहे जो की प्रॅक्टिकली शक्य नाही आणि याच्या विरोधात याचा विरोध करण्यासाठी आम्ही आजचा बंद पुकारला. दुसरी गोष्ट, हा करत असताना केंद्र शासनाचं असं म्हणणं होतं की बियाण्याची ट्रेसेबिलिटी म्हणजे शोध बियाण्याचा कुठपर्यंत त्याला हे करता येईल, ट्रेसेबिलिटी ज्याला आपण म्हणतो, तर त्या दृष्टीने ते शोधण्याच्या दृष्टीने हे ॲप आणलेले असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. परंतु प्रॅक्टिकली जर पाहिलं तर त्यामध्ये काहीही होणार नाही. याच्यामध्ये ट्रेसेबिलिटी हा पार्ट बाजूलाच पडलेला आहे. यामध्ये ट्रेसेबिलिटी त्यांना सापडू शकत नाही जर ट्रेसेबिलिटी जर हवी असेल तर. त्यामुळे याचा त्या दृष्टीने त्या ॲपचा काही उपयोग नाही. आणि त्यामुळे आमचं म्हणणं आहे की हे ॲप केंद्र शासनाने आमच्यावरती सक्ती करू नये, जे प्रॅक्टिकली शक्यच होणार नाही. आणि यासाठी आमच्या संघटनेने याला कडाडून विरोध केलेला आहे की हे ॲप आम्ही वापरू शकणार नाही. Thank you.
साधारणतः हा जो बंद आहे याचा कालावधी किती दिवसापर्यंत, अजून किती दिवस पुढे बंद पाळ पाळला पाळला जाईल?
अ, तर एक दिवस आज संप बंद ठेवलेला आहे, बाकी एक एक दिवसाचं आहे फक्त सगळं.
साधारणतः तुमच्या ह्या ज्या संपूर्ण ज्या मागण्या आहेत, आज तुम्ही बंद पुकारलेल्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर पुढची दिशा काय असेल व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून, विक्रेता म्हणून काय काय वाटते तुम्हाला?
आत्ता आम्ही सरकारला इशारा देतोय, हा एक दिवसाचा आमचा संप जो आहे हा इशारा देतोय सरकारला की तुम्ही आमचे जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत ते समजून घ्या आणि आमच्यावरती कोणता निर्णय लादू नका. जर यामध्ये पुढे काय चर्चा घडतात त्याच्यावर अवलंबून आहे आणि यामध्ये केंद्र सरकारने जर हे समजूनच नाही घेतलं तर पुढं मग संघटना कोणतंही पाऊल उचलू शकते, जसं की बेमुदत बंदचं हत्यार पण भविष्यामध्ये जी संघटना आहे ती उचलू शकते.
आज आपण पाहू शकतो हे baramatiचे होते, अ, या ठिकाणी विक्रेता होते, परंतु त्यांनी देखील सांगितलेलं आहे प्रशासन या संपूर्ण घटनेवर कशा प्रकारचं गांभीर्याने बघतंय हे देखील तितकं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण आता व्यापाऱ्यांना अ, कशा प्रकारचा न्याय मिळतोय, काही पुढं हा जो बंद आहे सतत असंच चालू चालू ठेवावं लागतंय, हे देखील पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. मी सुंदर कुसाळकर, अ, lok shevay Marathi, Baramati.